नमस्कार मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने याचा पुरवठा योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या लाभासाठी इच्छुकांनी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करावेत, असे आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहायता बचत गटांना नऊ ते अठरा अश्वशक्तीचा मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने, त्यामध्ये कल्टिवेटर किंवा रोटावेटर व ट्रेलर म्हणजे टाली खरेदी करण्यासाठी रुपये तीन लाख पन्नास हजार रुपये कमाल मर्यादेत नव्वद टक्के शासकीय अनुदानावर व दहा टक्के स्वयंसहायता बचत गटाचा हिस्सा यामध्ये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते बघू. सर्वप्रथम तुम्हाला समाज कल्याणच्या विभागाच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्याचा वेबसाईटची आहे मिनी महा महासमाज कल्याण डॉट इन ही वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला भेट द्यायची आहे. यातील ऑनलाईन अर्ज या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर ऑनलाईन आपल्यासमोर नोंदणी करण्याचा अर्ज उपलब्ध होईल. यात सुरुवातीला बचत गटाचे अध्यक्ष किंवा सचिव याचे नावच रजिश याचे नावाचे रजिस्ट्रेशन करावे अशी सूचना दिसेल. त्याखाली संपूर्ण नाव, mobile number, Aadhaar card, email I D, password, बचत गटाचे नाव, अर्ज करावायचा जिल्हा ही माहिती भरावी. त्याखाली रजिस्ट्रेशन बटनावर क्लिक करून नोंदणी करून घ्यावी. त्यानंतर ऑनलाईन माहिती भरल्यानंतर अर्जाची प्रिंट व सोबत ऑनलाईन जोडलेली कागदपत्रे याची झेरॉक्स कॉपी जोडून कार्यालयात म्हणजे समाज कल्याण कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी तसेच इतर अटी व शर्तीच्या अधिक माहितीसाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, नासर्डी पुलाजवळ, नाशिक क्लब समोर, नाशिक पुणे रोड, नाशिक यांच्या कार्यालयात संपर्क साधावा असेही नमूद करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.